पहा, इयत्ता पहिली वर्गाचे विद्यार्थी आज इंग्रजीची छान ऍक्टिव्हिटी सादर करणार आहेत. करणार आहेत का रे? सगळ्यांनी करणार आहेत का ऍक्टिव्हिटी? छान. मग आता ती नेमकी ऍक्टिव्हिटी कोणती आहे ती आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून पाहू. Very good. Nose, hand, eyes. Very good. Teeth. वा, टीथ. पुढे यायचं किरण, किरण पुढे. चिक्स, नोज. पुढे ये. स्टमक. छान. पुढे पुढे यायचं. हे this is chest. Toes. फक्त टोज म्हणा. इयर्स. मागे सरका. टंग. Very good. चीन. बोलू नका. सांगा सांगा, काय रे हे? सांगा काय? Very good. हे काय तर? फिंगर्स. Very good. पहा, इयत्ता पहिली वर्गाच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीने इंग्रजीमधून अवयवांची नावं सांगितलेली आहेत. निश्चितच त्यांचा प्रयत्न छान आहे. तुमच्यासाठी जोरात टाळ्या घ्या, जोरात. चला, एक एक टाळी जोरात. जोरात वाजली पाहिजे टाळी. शाबास, शाबास, शाबास. छान.